कर्करोग निदानाच्या वाहन खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा विरोधकांचा आरोप. ही होती आजच्या विधानसभेच्या कामकाजातली काही क्षणचित्र. जिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन आणि MRI machine बसवण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या अर्थात DPDCच्या माध्यमातून खरेदीला परवानगी देण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सभागृहात केली. यापूर्वीच्या काळात DPDCतून या यंत्रांच्या खरेदीचा अनुभव फारसा चांगला नव्हता. वेगवेगळ्या जिल्ह्यात या यंत्रांच्या किमतीत बदल झाल्याचं पाहायला मिळालं. तसंच अनेक ठिकाणी तंत्रज्ञ व्यक्ती नसल्यानं मशीनही धुळखात पडल्याचा अनुभव आहे. मात्र आता चांगल्या कंपन्यांची यंत्र खरेदी करण्यासाठी त्यांचे दर ठरवून दिले जातील आणि त्यानुसार या यंत्रांच्या खरेदीला परवानगी दिली जाईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सिटी स्कॅन आणि MRI मशीनच्या खरेदीसाठी जिल्हा विकास निधीतून एक विशिष्ट निधी उपलब्ध करून देता येईल का, अशी विचारणा सरकारला केली होती. त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतची घोषणा केली. तर राज्यात जिथे जिथे सिटी स्कॅन आणि MRI यंत्रांचा तुटवडा आहे अथवा बंद आहेत, तिथे येत्या 2 महिन्यात ती कार्यान्वित केली जातील, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. याबाबतचा मूळ प्रश्न संजय पोतनीस यांनी उपस्थित केला होता. राज्यात विवाहपूर्व थॅलेसेमिया आजाराची चाचणी करणं बंधनकारक करण्याचा विचार करण्यात येईल, अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. याबाबतचा तारांकित प्रश्न विकास ठाकरे यांनी उपस्थित केला होता. राज्यात 12,800 थॅलेसेमिया रुग्ण असून हा गंभीर आजार आहे. त्याच्यापासून होणाऱ्या संततीत हा आजार येऊन त्याचं गांभीर्य वाढेल, हे लक्षात घेऊन एक पाऊल थॅलेसेमिया मुक्तीच्या दिशेनं हे अभियान राबवण्यात येत आहे. परभणीत यासाठी प्रायोगिक तत्वावर एक प्रकल्प राबवण्यात आला आहे, तो राज्यभर लागू करण्यात येत आहे, असं बोर्डीकर म्हणाल्या. प्रत्येक जिल्ह्यात या रोगाची उपचार केंद्र सुरू करण्यात येतील, अशी माहिती त्यांनी दिली. कर्करोगाचं निदान करण्यासाठी घेण्यात आलेल्या वाहनांच्या खरेदीत भ्रष्टाचार झाल्याच्या आरोपाची चौकशी आरोग्य विभागाच्या आयुक्तांकडून करण्यात येत आहे, अशी माहितीही राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सभागृहात दिली. तर या चौकशीचा अहवाल हे अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात सादर करण्याच्या सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्या. राज्यात सकाळी 6 ते संध्याकाळी 6 या कालावधीत उत्खनन केलेल्या वाळूची वाहतूक आता 24 तास करता येणार असल्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केली. राज्यात विविध प्रकल्पांचं काम वेगाने सुरू आहे, त्यासाठी वाळूची मोठ्या प्रमाणात गरज असल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याचं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकारने कृत्रिम वाळूचे एम सँड धोरण अंमलात आणलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात यासाठी 50 क्रशर देण्यात आले आहेत. त्याची आता SOP तयार करण्यात आली असून भविष्यात नैसर्गिक वाळूवरील आपलं अवलंबित्व संपणार असल्याचंही बावनकुळे म्हणाले.
सद्यस्थितीत सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेतच वाळूच्या उत्खननाला परवानगी आहे. मात्र दिवसभरात साठवलेली वाळू रात्री उचलता न आल्यामुळे वाहतूक क्षमतेचा योग्य उपयोग होत नाही आणि त्यामुळे अवैध वाहतूक वाढते. ही परिस्थिती बदलण्यासाठी महाखनिज पोर्टलवरून 24 तास ATP तयार करता येईल अशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य भास्कर जाधव यांनी यावेळी कृत्रिम वाळूच्या धोरणावर चर्चा करण्याची मागणी केली. त्यावर राज्यात नैसर्गिक वाळूची मर्यादा लक्षात घेऊन कृत्रिम वाळू धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक जिल्ह्यात 50 क्रशर युनिट्स उभारण्यात येणार असून त्यासाठी 5 एकर जमीन दिली जाणार आहे. 3 महिन्यात 1000 क्रशर युनिट सुरू करण्याचं उद्दिष्ट आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती महिलेच्या मृत्यूसंदर्भात डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांचा वैद्यकीय व्यवसाय परवाना रद्द करण्याचीही शिफारस करण्यात आल्याची माहिती विधी आणि न्याय विभागाचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी विधानसभेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सना मलिक यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. मृत गर्भवती महिलेच्या दोन्ही अनाथ मुलांच्या नावे 24 लाखांची रक्कम मुदत ठेवीत जमा करण्यात आल्याचंही मंत्री जयस्वाल यांनी सांगितलं. लवकरच राज्यभरात 186 आरोग्यदूतांची नेमणूक करून त्यांच्यामार्फत या रुग्णालयात गरजू रुग्णांना मदत केली जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तत्पूर्वी सकाळच्या विशेष सत्रात अर्धा तास चर्चेचं कामकाज करण्यात आलं. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा औद्योगिक वसाहतीबाबत सरकार सकारात्मक असल्याचं उद्योग राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी सुधीर मुनगंटीवार यांनी उपस्थित केलेल्या चर्चेच्या उत्तरात सांगितलं. तर सौरपंप देणं शक्य नसल्यास भौगोलिक परिस्थितीनुसार पारंपरिक कृषीपंप देण्याचा विचार केला जाईल, असं ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांनी या संदर्भातील प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. दिवसभराच्या कामकाजाच्या उत्तरार्धात राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध समस्या, बोगस बियाणं, पूरस्थिती, शक्तीपीठ महामार्गाची सक्ती, कर्जमाफीची घोषणा न करणं, पीक कर्ज वितरण होण्यास अडचणी आदी अनेक विषयांवर विरोधी पक्षांनी उपस्थित केलेली नियम 293 अन्वयेची अल्पकालीन चर्चा सभागृहात सुरू आहे. शेतकऱ्याला खांद्यावर नांगर घेऊन शेत नांगरावं लागत आहे, हे विजन MAHARASHTRA आहे का, असा सवाल या चर्चेची सुरुवात करताना भास्कर जाधव यांनी केला. कोकणात दुबार पेरणी शक्य होत नाही, त्यामुळे या सगळ्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
विधानसभेतील आजच्या कामकाजाचं समालोचन आपण ऐकलं. लेखक होते गौरीशंकर घाळे. आता ऐकूया विधान परिषदेतील आजच्या कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत अनुराग कांबळे.
शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा शासनाचा प्रयत्न, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची माहिती.
चंद्रपूरसारख्या प्रदूषण क्लस्टर असलेल्या भागासाठी स्वतंत्र प्रदूषण नियंत्रण आराखडा तयार करण्यास शासन सकारात्मक, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. आरोग्याला अपायकारक असलेले MUMBAI तील कबूतरखाने तातडीने बंद करणार, मंत्री उदय सामंत यांची घोषणा. राज्यात अंमली पदार्थांविरोधात व्यापक लढा सुरू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. ही होती विधान परिषदेच्या कामकाजाची काही क्षणचित्र. विधान परिषदेच्या कामकाजाची सुरुवात गुरुवारी विशेष बैठकीनं झाली. यावेळी अर्धा तासाच्या चर्चेने कामकाजाला सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांची घटती पटसंख्या, शाळाबाह्य विद्यार्थी आणि शिक्षणाच्या गुणवत्तेसंदर्भात शासन गंभीर असून सर्वंकष उपाययोजना राबवत आहे. UDISE प्रणालीच्या आकडेवारीनुसार विद्यार्थ्यांची संख्या काहीशी घसरलेली असली तरी त्यामागील कारणं समजून घेऊन योग्य ती कार्यवाही केली जात आहे, असं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधान परिषदेत सांगितलं. नियम 92 अन्वये अर्धा तास चर्चेला उत्तर देताना मंत्री भुसे बोलत होते. अनेक विद्यार्थी दहावीनंतर ITI, diploma आदी अभ्यासक्रमांकडे वळतात. मात्र त्यांच्या शाळेतील रेकॉर्ड अद्ययावत होत नसल्यामुळे ते शालाबाह्य म्हणून नोंदवले जातात. राज्यात शाळाबाह्य विद्यार्थ्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 1 जुलै ते 15 जुलै दरम्यान विशेष मोहीम राबवली जात आहे. आधार लिंकिंग आणि अपार ID यामार्फत प्रत्येक विद्यार्थ्याच्या शिक्षण प्रवासावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. सध्या राज्यात 86% विद्यार्थ्यांची माहिती संकलित झाली असून 95% विद्यार्थ्यांचं आधार लिंकिंग पूर्ण झालं असल्याचंही भुसे यांनी सांगितलं. चंद्रपूरसारख्या प्रदूषण क्लस्टर असलेल्या भागांसाठी स्वतंत्र प्रदूषण नियंत्रण आराखडा तयार करण्याची राज्य सरकारची सकारात्मक भूमिका असून लवकरच त्यावर निर्णय घेतला जाईल, अशी माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. अर्धा तास चर्चेदरम्यान उपस्थित प्रश्नाला उत्तर देताना मंत्री मुंडे बोलत होत्या. राज्य शासन वेळोवेळी उद्योगांना नोटिसा देऊन तपासणी करीत आहे. नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रदूषण नियंत्रणासाठी निधीही वितरित करण्यात आला आहे. मात्र काही ठिकाणी निधी खर्चात अंमलबजावणी कमी असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलं. विशेष बैठक संपल्यानंतर दुपारी 12 वाजता सभागृहाच्या नियमित बैठकीला प्रश्नोत्तराच्या तासाने सुरुवात झाली. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसनविकार, दुर्गंधी आणि प्रदूषण वाढत असून ते सरसकट तातडीने बंद व्हावेत म्हणून MUMBAI महानगरपालिकेला आदेश देण्यात येतील, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली. सदस्य डॉ. मनीषा कायंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. सध्या MUMBAI महापालिकेच्या हद्दीत 51 कबूतरखाने असून ते बंद करण्याबाबत पुढील 30 दिवस विशेष मोहीम घेण्याबाबत महापालिकेला आदेश देण्यात येतील, असंही मंत्री सामंत यांनी स्पष्ट केलं. बार्टी, सारथी, महाज्योती, आर्टी या संस्थांमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देण्यात येणार असून या संस्थांमधील विद्यार्थ्यांची संख्या, सर्वसाधारण शिष्यवृत्ती, परदेशी शिष्यवृत्ती, प्रवेश प्रक्रियेबाबत समान धोरण राबवण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानपरिषदेत दिली.
सदस्य संजय खोडके यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सारथी संस्थेमध्ये वर्ष 2018 ते 2025 या कालावधीत 83 अभ्यासक्रमांमध्ये 3 लाख विद्यार्थ्यांना शासनामार्फत विद्यावेतन, शिष्यवृत्ती आदी लाभ देण्यात आले. त्यापैकी 3000 म्हणजे केवळ 1% विद्यार्थ्यांनी PhD अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतला होता. त्या 1% विद्यार्थ्यांसाठी 280 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. 5 वर्षात एका विद्यार्थ्यामागे 30 लाख रुपये खर्च झाला. ही बाब गांभीर्याने घेण्यासारखी आहे. यापुढच्या काळात ज्या अभ्यासक्रमांच्या आधारे रोजगार मिळेल अशाच अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. MUMBAIतील मॉलमध्ये वारंवार लागणाऱ्या आगींच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने फायर ऑडिटसंदर्भात कडक पावलं उचलण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व मॉल्सचं 90 दिवसात फायर ऑडिट पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित महापालिकांना दिले जातील. तसंच जे मॉल अग्निसुरक्षेचे निकष पूर्ण करणार नाहीत त्यांची वीज आणि पाणी जोडणी तोडण्याची कारवाई करण्यात येईल, अशी माहिती विधानपरिषदेत उत्तर देताना उदय सामंत यांनी दिली. MUMBAI महापालिकेने याबाबत आधीच कारवाई सुरू केली असून अग्निसुरक्षेबाबत यापुढे कोणताही निष्काळजीपणा सहन केला जाणार नाही आणि राज्यातील सर्व वर्ग ब, क, ड महापालिकांनी मॉल्सच्या अग्निसुरक्षा अनुपालन तपासण्याच्या सूचना दिल्याचं मंत्री सामंत यांनी सांगितलं. राज्यात अंमली पदार्थांविरोधात व्यापक लढा उभारण्यात आला असून शासन त्याबाबत गंभीर असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सदस्य भाई जगताप यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेवर ते बोलत होते. शाळा महाविद्यालयांच्या आसपास असलेल्या पानटपऱ्या यांच्यावर धाडी टाकून त्याची तपासणी करण्यात येत असून तस्करी, विक्रीसाठी अल्पवयीन मुलांचाही वापर होत असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या तपासात उघड झाल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. डार्क नेट तसंच समाजमाध्यमांच्या माध्यमातून अंमली पदार्थांची विक्री होत असून पोलिसांनी अशी विक्री करणाऱ्या 15 वेबसाईटवर कारवाई केल्याची माहिती सभागृहात फडणवीसांनी दिली. राज्यात अनेक वेळी बंद असलेल्या कारखान्यात अंमली पदार्थ तयार होत असल्याचंही आढळून आलं असून त्यावरही पोलीस कारवाई करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सिनेमा आणि OTT प्लॅटफॉर्मवर अंमली पदार्थांच्या सेवनाचं होणारं उदात्तीकरण थांबवण्यासाठी प्रयत्न केले जातील, असंही आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
विधान परिषदेतील आजच्या कामकाजाचं समालोचन आपण ऐकलं.